नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag news. Vairag न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. ट्रॅक्टरच्या धडकेत विद्यार्थिनी गंभीर जखमी. दुचाकीवरून काका आणि पुतणी प्रवास करीत असताना वैरागमधील हिंगणी रोडवरती भरधाव ट्रॅक्टरने त्यांना धडक दिली. यामध्ये दुचाकीवरती मागे बसलेल्या पुतणीच्या मांडीवरून ट्रॅक्टरचे चाक गेल्यामुळे ती गंभीर जखमी झाली असून तिच्यावरती खाजगी दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाच्या विरोधात वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अतुल अशोक मोहिते एकतीस जानेवारी रोजी आपली पुतणी ऋतुजा अजित मोहिते ही दुचाकीवरून एम एच तेरा ई एच एकोणपन्नास तेरा वैरागमधील हिंगणी रोडवरून घराकडे घेऊन चाललेले असतानाच दुसऱ्या बाजूने आलेल्या ट्रॅक्टरने एम एच तेरा डी टी शून्य तीन एक आठ ला जोराची धडक दिली. ही धडक इतकी भयानक होती की ऋतुजा हिच्या डोक्यास गंभीर मार लागून डावा कान तुटून खाली पडला, तर तिच्या उजव्या पायाच्या मांडीवरून ट्रॅक्टरचे चाक जाऊन ती गंभीर जखमी झाली. दुचाकी चालकाच्या गुडघ्याला देखील मुक्का मार लागला आहे. या प्रकरणी दोन बिगर नंबर ट्रॉलीचा मालक आकाश महादेव मोरे, राहणार सासुरे, तालुका बार्शी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक सचिन मुंडे हे करीत आहेत.